नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत असे तेरा संकेत की जे मृत्यू येण्याआधी मनुष्याला मिळतात आणि ते तेरा संकेत कोणते आहेत तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. माणसाचा जन्म होताच त्याचा मृत्यू निश्चित होतो. देवानेही पृथ्वीवर मानव म्हणूनच जन्म घेतला आणि त्यालाही आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली. मनुष्य नऊ महिने आपल्या आईच्या पोटात विकसित होतो आणि मगच जन्म घेतो. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीला त्याच्या मृत्यूच्या सहा महिने आधीपासूनच त्याची लक्षणे दिसू लागतात. माणसाचा मृत्यू जवळ आला असला तरी यमराज त्याबाबतही संकेत देतात. आज आम्ही तुम्हाला मृत्यूपूर्वी आढळणाऱ्या या लक्षणांबद्दल सांगणार आहोत. ही सर्व चिन्हे मिळाल्यावर माणसाने सावध झाले पाहिजे. आणि हो, हे स्वामी भक्तांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुमची स्वामींवर श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा आणि हो, हे स्वामी भक्तांनो, एकदा सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की मृत्यूपूर्वीचे कोणते संकेत आपल्याला मिळतात. त्यातील पहिला संकेत म्हणजे मानवी शरीराच्या सात चक्रांचे वर्णन केलेले आहे. पुराणात असा उल्लेख आहे की मृत्यूचा आवाज प्रथम मेंदूमध्ये नाही तर त्याच्या नाभीमध्ये येतो. म्हणजे पहिला आवाज नाभी चक्रावर जाणवू शकतो. मृत्यूचे आगमन प्रथम नाभी चक्रावरून कळते. हे नाभीचक्र एका दिवसात तुटत नाही. त्याची तुटण्याची प्रक्रिया दीर्घकाळ चालू राहते आणि जसजसे चक्र तुटते तसतसे मृत्यू जवळ येण्याची इतर लक्षणे जाणवू लागतात. नाभीतून जन्मलेल्या व्यक्तीचा मृत्यू नाभीतच होतो. दुसरा संकेत, समुद्रशास्त्रामध्ये असा उल्लेख आहे की जेव्हा मृत्यू येतो तेव्हा तळहातावर असलेल्या रेषा स्पष्ट होत नाही आणि त्या इतक्या अदृश्य होतात की त्यांना पाहणे कठीण होते. ते इतके हलके दिसतात की ते पाहणे तुमच्यासाठी कठीण आहे. तीन, मृत्यूजवळ असलेल्या व्यक्तीला त्याच्या आजूबाजूला काही सावल्यांचे अस्तित्व जाणवते. अशा व्यक्तींना त्यांचे पूर्वज आणि अनेक मृत व्यक्ती दिसतात. स्वप्न विज्ञानात असे वर्णन केले आहे की स्वप्ने कधीकधी आपल्याला भविष्यातील घटनांचे संकेत देतात. जसे की एखाद्या व्यक्तीला अशुभ स्वप्न पडणे सुरू होते.
चार. गरुड पुराणात नमूद केले आहे की जेव्हा मृत्यू अगदी जवळ येतो तेव्हा ती व्यक्ती आपल्याजवळ बसलेल्या व्यक्तीला बघू शकत नाही. अशा वेळी माणसाला यमदूत दिसायला लागतात आणि ते पाहून माणूस घाबरतो. म्हणूनच जोपर्यंत जीवनचक्र चालू असते तोपर्यंत श्वासोच्छवास सरळ चालू राहतो. जेव्हा एखाद्याला मृत्यू जवळ येतो तेव्हा त्याचा श्वास उलट दिशेने जाऊ लागतो. गरुड पुराणानुसार मृत्यूच्या आधी एक रहस्यमय व्यक्ती आपल्याला दिसू लागते. काहींना ज्वाला दिसतात तर काहींना प्रकाश दिसतो. जर एखाद्या व्यक्तीने हे पाहिले तर समजा की त्याचा मृत्यू जवळ आला आहे. पाच. ज्या लोकांना मृत्यूचा अनुभव येतो ते लोक त्यांची सावली स्वतःपासून वेगळी पाहू लागतात. आयुर्वेदानुसार मृत्यूपूर्वी मानवी शरीरातून वास येऊ लागतो. हृदयविकाराचा झटका, मेंदूचा झटका इत्यादी काही आजारांमुळे याला मृत्यूचा वास म्हणतात. हा वास एखाद्या मृत शरीराच्या वासासारखा असतो की शरीर आतून जवळजवळ मृत आहे. सहा. डोळ्यांची कमकुवतपणा हा देखील एक लक्षण आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीला आरशात स्वतःचा चेहरा दिसत नाही तेव्हा तो दुसऱ्याचा चेहरा आहे असा भ्रम होऊ लागतो. जेव्हा एखादी व्यक्ती चंद्र, सूर्य किंवा अग्निद्वारे निर्माण होणारा प्रकाश देखील पाहू शकत नाही, त्यामुळे अशी व्यक्ती आणखीन काही महिने जिवंत राहण्याची शक्यता असते. सात. जेव्हा एखादी व्यक्ती पाण्यात, आरशात किंवा तेलात आपले प्रतिबिंब पाहू शकत नाही किंवा प्रतिबिंब विकृत दिसते तेव्हा अशा व्यक्ती आणखीन सहा महिने जगते. ज्या व्यक्तीचा श्वास फारच लहान आहे आणि ज्याला शांती मिळत नाही त्याला जगणे कठीण आहे. अनुनासिक स्वराचे अवयव कोसळण्याचे लक्षण सामान्यतः मृत्यूच्या दोन तीन दिवस आधी दिसून येते. रात्रंदिवस सतत श्वास घेणारी व्यक्ती फक्त उजव्या नाकपुडीतून श्वास घेत असते असं म्हणतात. आठ. ज्या व्यक्तीची विष्ठा, लघवी, वीर्य, शिंका एकत्र पडतात त्या व्यक्तीच्या आयुष्यात फक्त एक वर्ष उरते हे समजून घेतले पाहिजे. जर वीर्य आणि डोळ्यांचे कोपरे निळे किंवा काळे झाले तर पुरुषाचे आयुष्य एक महिना ते एक वर्षाच्या आत संपते.
नऊ. जेव्हा एखाद्या व्यक्तीचे शरीर अचानक पांढरे किंवा फिकट पडते आणि वर लाल काहीतरी दिसू लागते तेव्हा समजावे की ती व्यक्ती महिन्याभरात मरण पावणार आहे. ज्या व्यक्तीला अचानक निळे पिवळे रंग दिसायला लागतात आणि कडू आंबट वगैरे रस उलटसुलट स्वरूपात दिसायला लागतात तो महिन्याभरातच मरतो. दहा. जेव्हा एखाद्या व्यक्तीचे तोंड, नाक, कान, जीभ, डोळे निर्जीव होत जातात तेव्हा असे मानले जाते की अशा व्यक्तीची मृत्यूची वेळ जवळ आली आहे. ज्या व्यक्तीची जीभ अचानक फुगते, दातातून पू बाहेर यायला लागतो, त्याची तब्येत अचानक बिघडायला लागते तर समजा त्या व्यक्तीला जगण्यासाठी फक्त काही दिवसच उरलेले आहेत. अकरा. हाताने कान बंद करूनही आवाज येत असेल आणि अचानक लठ्ठ किंवा शरीर पातळ, अशक्त झाले तर महिन्याभरात मृत्यू येतो. साधारणपणे एखादी व्यक्ती त्याच्या कानावर हात ठेवते तेव्हा त्याच्या कानावर काही आवाज ऐकू येत नाही, परंतु ज्या व्यक्तीची शेवटची वेळ आ आली आहे त्याला कोणत्याही प्रकारचे आवाज ऐकणे बंद होते. बारा. मृत्यूच्या अवघ्या तीन चार दिवस आधी व्यक्तीला असे वाटते की आपल्या आजूबाजूला कोणीतरी आहे, कुठली तरी सावली सोबत राहिल्याचा भास त्याला होतो. असेही असू शकते की ती व्यक्ती आपल्या मृत पूर्वजांच्या सोबत असल्याची जाणीव मृत्यूची सूचना आहे आणि जसजशी वेळ निघून जाते तो त्याचं नाक पाहू शा पाहू शकत नाही. याचा अर्थ असा होतो की तो लवकरच मरणार आहे. तेरा. जर निळ्या रंगाच्या माशा माणसाला घेरायला लागल्या आणि माशा बहुतेक वेळा त्या व्यक्तीभोवती राहू लागल्या तर ती व्यक्ती फक्त महिनाभर आहे असे समजावे. घरातून बाहेर पडल्यानंतर दररोज एखादा कुत्रा तुमचा पाठलाग करू लागला, असे सतत तीन चार दिवस होत असेल तर तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे. तर हे स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक जरूर करा आणि अशी माहिती नेहमी ऐकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.